शनिवार दिनांक 15 जून रोजी सकाळी 6:30च्या सुमारास बाळ्यातील तोडकरी वस्तीत शैलेश कटके यांच्या घरात बाथरूममध्ये एक साप दिसल्याचे WCSचे सदस्य लखन भोगे यांना फोन आला. लखन भोगे, सुरेश क्षीरसागर आणि संतोष धाकपाडे काही क्षणातच तेथे पोहोचून त्यांनी पाहिले असता एक कवड्या जातीचा बिनविषारी साप साधारणतः 2.5 फूट लांबीचा आपल्या भक्ष्याच्या शोधात खिडकीमध्ये बसला असल्याचे त्यांना दिसून आले. आणि वरती पाहिले असता अचानक जाळीमधून आणखी एक दुसरा साप त्यांना निदर्शनास आला. तो साप मन्यार प्रजातीचा अत्यंत विषारी असा साधारण 3 फुटी लांबीचा होता. कवड्या प्रजातीचा साप हा पालीच्या शोधात खिडकीपर्यंत पोहोचला होता आणि मन्यार साप कवड्या सापाला आपलं भक्ष्य करण्यासाठी खिडकीपर्यंत पोहोचला. कवड्या साप पालीला आपलं भक्ष्य करण्याच्या अगोदरच मन्यार सापाने त्याच्यावर झडप घातली. मन्यार सापाने त्या कवड्या सापाच्या पोटाला कडकडून चावा घेतला. मन्यार सापाची पकड इतकी घट्ट होती की कवड्या सापाला जरासुद्धा हालचाल करता आली नाही. हळूहळू त्या मन्यार सापाने कवड्या सापाला त्याच्या तोंडापासून खाण्यास सुरुवात केली. एखादा साप जर आपले भक्ष्य खात असेल तर त्यात व्यत्यय आणणे चुकीचे असते. साधारण 1.5 तासाच्या काळामध्ये त्या मन्यार सापाने कवड्या सापाला गिळंकृत केले. WCSA सदस्यांना हा दुर्मिळ क्षण आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये टिपता आला. मन्यार सापाने त्या कवड्या सापाला खाल्ल्यानंतर WCSA सदस्यांनी अलगदपणे एका मोठ्या बरणीमध्ये त्या मन्यार सापाला बंद केले व लगेचच त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आले. या बचाव कार्यात WCSA सदस्य लखन भोगे, सुरेश क्षीरसागर, संतोष धाकपडे यांनी सहकार्य केले.